Kolhapur जिल्ह्यात गेल्या काही वर्षापासून आमदार सतेज पाटील विरुद्ध महाडिक यांच्यात राजकीय वाद सुरू आहे. हा वाद एवढा वाढलाय की दोघेही एकमेकांच्या खच्चीकरणाची संधी सोडत नाहीत. आता लोकसभा निवडणुकीचं राजकीय वातावरण तापलंय. महाआघाडी अर्थात काँग्रेसकडून छत्रपती शाहू महाराज निवडणूक लढवत आहेत. विरोधात महायुतीकडून खासदार संजय मंडलिक यांच्यात लढाईची दाट शक्यता आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्या विजयासाठी आमदार सतेज पाटील अर्थात बंटी पाटील रात्रंदिवस राबत आहेत. तर खासदार संजय मंडलिकांच्या विजयासाठी खासदार धनंजय महाडिक अर्थात मुन्ना हे ईर्ष्येने पेटून उठलेत. म्हणजेच खरं तर या मंडलिक छत्रपती शाहू महाराज या उमेदवारांपेक्षा खरी लढत मुन्ना बंटी यांच्यात होत आहे. या बलाढ्य नेत्यांच्या लढतीकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. Kolhapur Newsmarathi24.